आणि तुम्ही म्हणता ना आम्ही पवार आहे, तर हे बी कर्जत आहे. तुम्हाला उलथपालथ केल्याशिवाय कर्जत सोडणार नाही. काळे धंदे हे चालण्यासाठी तुम्हाला राजकारणाची गरज आहे. मार्केट कमिटीची जी जागा खुली होती त्या जागेत त्यांनी सामाजिक संघटनेला पुढं करून त्याच्यात झाडं लावले. तुमचा जन्मच खाजगीकरणात झालेला आहे. रोहित पवार यांनी 5 वर्षात फक्त तालुक्यात कामं केले का किंवा मी तालुका फार बदल केला, तालुक्याची बारामती करू म्हणून ह्या तालुक्याला सांगितलं, पण तशा प्रकारचे कुठलंही काही न होता फक्त दादागिरी, दडपशाही हे अशा प्रकारचं राजकारण केलं. आणि आमच्यासारख्या ज्येष्ठ क्षीण माणसाला त्यांनी मार्केट कमिटीमध्ये नुसता फॉर्म भरला तर बोलून घेऊन त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही फॉर्म का भरला किंवा दमबाजी करून तुम्ही हा फॉर्म आत्ताच्या आत्ता 20 तारीख शेवटची मुदत असताना सुद्धा ते म्हणले आजच्या आज फॉर्म काढून घ्या. म्हणजे ही राजकारणात दहशत इतकी तयार करून लोकशाहीचा गळा घोटण्याचाच प्रकार आहे. त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये 2च मार्केट कमिटी प्रशासक नेमलं, त्याच्यामध्ये कर्जत आणि जामखेड, आणि मार्केट कमिटी ती ताब्यात घेतली. आणि मार्केट कमिटी ताब्यात घेऊन 2 वर्षात मार्केट कमिटीमध्ये काय विकास केला, तर मार्केट कमिटीची जी जागा खुली होती त्या जागेत त्यांनी सामाजिक संघटनेला पुढं करून त्याच्यात झाडं लावले आणि ती झाडं वाढवायचं काम केलं. मार्केटमध्ये झाडं लावायसाठी मार्केट कमिटीची जागा नाही, त्याला बरंच रोड येतं किंवा अजून तालुक्यात बऱ्याच जागा आहेत, पण ती न करता त्यांनी मार्केटमध्ये झाडं लावले आणि ती झाडं वाढवायची. आणि मार्केटमध्ये आम्ही नंतर शिंदे साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं आणि तुम्ही आमच्याबरोबर या, आपण मार्केटमध्ये इलेक्शन लागल्यानंतर चर्चा केली, आम्हाला बोलवलं, आम्हाला इलेक्शनमध्ये उभा राहायला लावलं. आमची इच्छा नव्हती बा, कारण म्हणलं आता आपलं वयामानानुसार आम्ही ह्यांच्या दादागिरीला दडपशाहीला वैतागून आम्ही थांबायचं ठरलं होतं की आपलं नको, आता आपल्याला राजकारणच नको, ह्यांनाच करून द्या काय करायची. पण शिंदे साहेबांनी आमची मंधन करून आम्हाला म्हणले नाही, तुमच्याशिवाय जमणार नाही. आणि ही मार्केट कमिटी आमच्या ताब्यात दिली, आम्हाला तिथं निवडून आणून आम्हाला त्याचं सभापतीपद दिलं आणि आम्ही त्या मार्केट कमिटीचा चेहरा बदलायचं काम या ठिकाणी केले. तुम्ही सगळीकडे जा, राशीनला जा, मिरजगाव जा, कर्जतला बघा. मग आम्ही व्यापाऱ्यांशी चर्चा करून व्यापारी या ठिकाणी आणून व्यापाऱ्यांना त्या जागेवरची झाडं ज्या ठिकाणी लावले त्या ठिकाणी आम्ही मोठे मोठे शेड बांधून त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल कसा येता येईल हा माल इथं आणण्यासाठी आम्ही व्यापारी शेतकरी ह्यांना प्रोत्साहन दिलं. तर त्याचा परिणाम एवढा जाणवला आहे, महाराष्ट्रात 1 नंबरचा उडीद लातूरला खाल्ली झाला तर 2 नंबर कर्जत आहे. म्हणजे लातूर हा जिल्ह्याच्या ठिकाणी, कर्जत हे तालुक्याच्या ठिकाणी. त्याच्यानंतर आता मका आहे, मका महाराष्ट्रात फक्त धुळ्याला 1 नंबरची खरेदी झाली, त्याच्यानंतर कर्जतला 2 नंबर, म्हणजे धुळे बी जिल्हा आहे, कर्जत तालुका आहे.
म्हणजे आम्ही सुद्धा काम करण्याची किंवा शिंदे साहेबांनी प्रोत्साहन दिल्यामुळं किंवा राम शिंदे साहेबांचं इतकं बारीक लक्ष असल्यामुळं इथं ह्या ठिकाणी आम्हाला ह्या मार्केटमध्ये एवढा कायापालट करता आला. म्हणजे तुम्ही कुणाला काय करायचं किंवा तालुक्यासाठी काय करायचं ह्या ठिकाणी त्यांच्या डोक्यात होतं, त्यांच्या खाजगीकरण त्यांच्या डोक्यात आहे. ही खाजगीकरणाची माणसं आहेत, ह्यांना मार्केट कमिटी जी प्रशासक नेमलं ही इथली मार्केट बंद पाडून ह्याला खाजगी मार्केट तयार करायचं होतं. तिथं खाजगी माणसं त्यांचे लोक आणून, बारामतीचे लोक आणून बारामतीच्या लोकांना ते मार्केट व्यापार उघडून द्यायचा आणि त्या ठिकाणी व्यापार करायला लावायचा आणि आपल्या तालुक्याचं व्यापाऱ्यांचं वाटोळ करायचं, आपल्या मालाचं वाटोळ करायचं. मग तुम्हाला जर इतकं तुम्ही सहकारमध्ये म्हणजे तुम्ही सहकारच्या विरोधात आहेत हे आम्हाला ह्या मार्केटमध्ये आल्यानंतर कळालं. कारण तुम्हाला खाजगीकरणात पहिल्यापासून तुमचा जन्मच खाजगीकरणात झालेला आहे. तुम्ही मोठ्या मनाने सांगता मी 21 वर्षाचा असतानाच मी व्यापारात आलो, पण तुम्ही व्यापारात आला तर तुम्ही सहकारमध्ये नाही, आता तुम्ही खाजगीकरणाच्या तुमच्या स्वतःच्या स्वार्थाच्या कंपनीत झालात आणि त्या कंपनीमध्ये गेल्यामुळं तुम्हाला वाटतं कार्यकर्ते सुद्धा तुमचे कर्मचारीच आहेत. तुम्ही तुमच्या बारामती ॲग्रोच्या कर्मचाऱ्यासारखंच कार्यकर्त्याला वागणूक देतात. कार्यकर्ता म्हणजे तुम्हाला कार्यकर्ता काय असतो किंवा पक्ष संघटना काय असती ह्याचं तुम्हाला एक सुद्धा उदाहरण किंवा एक सुद्धा कारण सांगता येणार नाही. पक्ष संघटना तुमच्या डोक्यात नाही, तुम्हाला पक्ष संघटनाच कळत नाही. ह्याचं जिवंत उदाहरण असेल तर तुमचे प्रदेश अध्यक्ष बरोबर तुमचं खटकायचं कारणच ती. माननीय जयंत पाटील जी पक्ष संघटना करतात, आम्ही जयंत पाटलाबरोबर जवळजवळ 25 वर्ष काम केलेलं आहे. आम्हाला जयंत पाटील कोण आहे ती माहिती आहे. पण तुम्ही जयंत पाटलाची जी यंत्रणा, जयंत पाटील सगळ्या अध्यक्षाबरोबर बोलत होते, तुम्हाला आमच्यासारखा इतका शॉर्ट तालुक्यातला माणूस माझ्यासारखा मला कुणीच असं म्हणणार नाही की ह्यो माणूस एकदम रागीट आहे किंवा ह्यो माणूस काय तक्रारी करतो किंवा कुणाच्या काय, इतके माझ्यासारख्या शॉर्ट माणसाला सुद्धा जर तुम्ही त्रास देत असाल आणि त्रास देऊन आम्हाला पक्ष सोडण्याची पाळी आणत असाल, ह्याच्या इतकं दुर्दैव तुम्हाला आणि ह्याची पत्न तुम्हाला बघावं लागणार. ही तालुका उघड्या डोळ्यांनी बघतोय, तालुक्याने सगळं बघितलंय, ह्या माणसावर काय अन्याय झाला. एक ज्या वेळेस 99ला पक्ष झाला त्यावेळेस त्या पक्षात कुणी येत नव्हतं. आमचा मिरजगाव गट हा त्यावेळेस श्रीगोंद्याला जोडलेला होता आणि आमचे आमदार बबनराव पाचपुते होते, म्हणून बबनराव पाचपुते आमदार आमचे तिकडे गेले, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादीत प्रवेश केला. ती एक आणि दोन पंचायत समिती सदस्य होऊन डायरेक्ट पुढच्या ह्याला इलेक्शन 2000 मला वाटतं 12 त्याच्यानंतर पंचायत समिती झाली नाही, 2002ला पहिला सभापती राष्ट्रवादीचा करून दाखवला. त्याच्यानंतर आज काय राष्ट्रवादीचा होता. तुम्ही आता वरचा पंचायत समितीची इमारत बांधली बांधली म्हणता, त्याच्या खालचा बोर्ड जाऊन वाचा कुणाच्या काळात पंचायत समिती झाली, तिथं बोर्डवर नाव कुणाचं बघा, खाली ही लावलेली काय म्हणते कोनशिला, त्या कोनशिल्यावर जाऊन नाव कोणाचं आहे बघा. आणि तुम्हाला आता तुम्ही सांगता की आम्ही पंचायत समिती बांधली आणि आम्ही केलं, अरे ही कवाच बांधली आम्ही, आमच्या काळात झालेली. सभापती कोण होतं ती बघा, तिथं नाव वाचा आणि मग ठरवा. असे मोकार दिसतं सांगू नका इमारती आम्ही केल्या, आम्ही तुम्हालाच कळतो, आणि मी जे करतो ती मीच करतो, दुसरं कुणी काय करीत नाही. ही एकदम साफ चुकीचं आहे. तुम्ही फक्त तुमच्या स्वार्थासाठी तुमचं ही तुम्हाला काहीतरी तुमची जे धंदे ही काळे धंदे हे चालण्यासाठी तुम्हाला राजकारणाची गरज आहे आणि ते राजकारणाच्या गरज चालण्यासाठी तुम्ही ह्या राजकारणात आलात. तुम्ही जनतेसाठी आलेले नाहीत आणि मी जनतेत आहे असं लोकांना ठाम सांगतात. मग 35 वर्ष आम्ही काय कुठं ह्याच्याकडे होतो काय? आम्हाला बी जनतेने निवडून दिले ना, आम्ही बी जनतेत होतो. आणि तुम्ही आता सांगता कार्यकर्त्याची आम्हाला गरज नाही, आम्हाला जनतेची, असे काय आम्ही काय आभाळातून पडून कार्यकर्ते झालेले नाहीत. आम्हाला सुद्धा जनतेनेच कार्यकर्त्यांनीच निवडून देऊन या ठिकाणी आज ही राजकारण करायची संधी दिलेली. म्हणजे तुम्ही गेले की जनतेत आणि आम्ही गेले की आम्ही कुठं होतो मग? आम्हाला मतं कुणी दिली? जनतेनेच दिले ना. बरं आज नाही ना, असं 7 5 म्हणजे 7 मी 92ला पहिली पंचायत समिती लढवली, त्या 92 पासून ते आतापर्यंत जेवढे इलेक्शन झाले सगळे इलेक्शन मी लढवलेले आहेत. म्हणजे तुम्ही कार्यकर्ता, एक कार्यकर्ता तयार व्हायला तुम्हाला जर कार्यकर्त्याची व्याख्या जर जाणून घ्यायची असेल तर तुमच्या प्रदेशाध्यक्षाला जाऊन विचारा जयंत पाटलाला की कार्यकर्ता घडवायला किती त्रास होतो. एक कार्यकर्ता घडवायला किती 35 आणि 40 वर्ष जाते. माझ्या घरात कुणीही राजकारणात नसताना, माझे वडील अशिक्षित असताना अंगठे बहादर पण व्यापारी होते, पण मला राजकीय कुठला वारसा नसताना मला तालुक्यात मी जर 10 तालुक्यातली जी जुने नाव आहे त्याच्यात माझं नाव येतंय. हे फक्त आम्ही स्वतःच्या हिमतीने जनतेच्या जीवावर आलो. जनतेनेच आम्हाला या ठिकाणी हे केलं, निवडून दिल्यामुळे आम्ही तालुक्याच्या राजकारणात आलो. तालुक्यात जी 10 नावं येते त्या 10 नावामध्ये आमचं नाव येते. आम्ही असं फुकट झालेलं नाही ना, आम्हाला घडवायला काय आम्हाला त्रास, आम्हाला जनतेने घडवलेलं आहे, आम्हाला जनतेने मदत केली आहे. आणि तुम्ही म्हणता की मी डायरेक्ट जनतेत, मला कार्यकर्त्याची गरज नाही, असं होत नसतं इलेक्शन कधी. कार्यकर्ता सुद्धा तितकाच महत्वाचा असतो, असं आमचं ठाम मत आहे. आणि तुम्ही जे म्हणतात ना गेलेत सुपारीबाज सुपारीबाज किंवा काय कार्यकर्ते सोडून गेले तर गेले तर गेले, अरे कुणाची सुपारी घेतली? एक सुपारी दाखव, सिद्ध करून दाखवा, आम्ही तुमचं घरी येऊन साल घालू. कुणाचे पैसे घेतले, कुणी घेतले, नाव सांगा, नाव जाहीर करा, कोण आलं तर तुमचे घेतले का, कधी तुमच्या गेल्या वेळेस काम केले, तुम्ही किती पैसे दिले आम्हाला दाखवून द्या. राजकारण सोडून देऊ जर एखादं तुम्ही आम्हाला सिद्ध करून दाखवलं तर तुम्ही म्हणता तुमची तर कच्च्या घागरीत पाणी भरीत बसू. पण असे मोकार आरोप करू नका. आणि तुमच्या स्वार्थ साधायसाठी तुम्ही असं दुसऱ्यावर आरोप करणं हे तुम्हाला कितपत योग्य आहे? तुम्ही फार मोठ्या घरातले आहेत म्हणून काही बोलून तुम्हाला जर तुम्हाला वाटत असेल की आमचं जमन तर हे चालून देणार नाही जनता. आणि तुम्ही म्हणता ना आम्ही पवार आहे, तर हे बी कर्जत आहे, तुम्हाला उलथपालथ केल्याशिवाय कर्जत सोडणार नाही. आणि कर्जत म्हणजे तुम्हाला जनता काय आहे ती ह्या तुम्हाला 23 तारखेला कळेल.